नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची भजी किंवा मुगाची भजी. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीची भजी किंवा मुगाची भजी. तर त्यासाठी मी इथं सालीची डाळ 2 वाट्या भिजत घातलेली होती 2 तास. आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. भिजून आपली डाळ दुप्पट झालेली आहे, तुम्ही बघू शकता भरपूर झालेली आहे भिजून डाळ. ही सालीची डाळ ही आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक राहते आणि यामध्ये भरपूर कॅल्शियम राहतं. तर व्यवस्थित डाळ भिजलेली आहे. मी यामधलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला इथं थोडी थोडी करून आपल्याला हे डाळ मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालायची गरज नाही आहे. थोडीशी अशी रवाळ डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे, जास्त बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला. मी मूग डाळ मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तर थोडीशी अशी रवाळ ठेवलेली आहे, जास्त बारीक पेस्ट केलेली नाही. थोडीशी जाडसर ठेवली म्हणजे त्याची भजी खूप छान लागतात. आता बाकीसुद्धा राहिलेली आपल्याला अशा प्रकारेच काढून घ्यायची आहे. आता हे मिक्सरमधून काढलेली डाळ आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. सगळी डाळ आपल्याला मिक्सरमधून काढून घेतलेली ह्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळी डाळ मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला मीडियम साईजचा एक कांदा बारीक कापून घेतलेला. इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, त्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. पाव चमचा हळद. इथं कोथिंबीर घालायची आपल्याला, खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे आपल्या भज्याला खूप छान चव येते. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला सोडा वगैरे घालायची गरज नाही, कारण डाळ आपली व्यवस्थित भिजलेली आहे, त्यामुळे भजी आपली व्यवस्थित फुगतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लगेचच भजी करायला घ्यायचे आहेत. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचं नाही आहे. कडकडीत जर तेल गरम केलं तर भजी आतून कच्ची राहतात आणि वरून करपली जातात. व्यवस्थित तेल आपलं पाहिजे तसं गरम झालेलं आहे.
जेवढी बसतील तेवढी आपल्याला कढईमध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. आता आपल्याला एखादा मिनिट असंच ठेवायचं आहे, नंतर आपल्याला ही भजी हलवून घ्यायची आहेत. एक मिनिटभर झालेला आहे, तर आता आपण हे भजी हलवून घेऊया. थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. बाहेर सध्या पाऊस चालू आहे, थंडगार वातावरण झालेलं आहे, रिमझिम पाऊस येत आहे. त्याबरोबर गरमागरम भजी आणि त्याबरोबर चहा झालाच पाहिजे. मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत. मस्त तळलेले आहेत, बघू शकता तुम्ही भजी. तर आता आपण काढून घेऊया. यापेक्षा जास्त लाल नाही करायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता असे मस्त झालेले आहेत भजी. काही जणांना हातानं सोडायला भजी भीती वाटते आणि काही जणांना हात भरलेला आवडत नाही, तर तुम्ही चमच्याच्या साहाय्यानं सुद्धा भजी सोडू शकता. अशा प्रकारे असे सुद्धा एकसारखी भजी होतात आपली, गोल पण होतात आणि हात पण भरत नाहीये. अशा प्रकारे आपल्याला सगळी भजी सोडून घ्यायची आहेत. कढईत जेवढी बसेल तेवढी. अशी चमच्यानं सुद्धा तुम्ही व्यवस्थित भजी बनवू शकता. तर हे सुद्धा आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. गरमागरम आपली मूग डाळीची भजी तयार झालेली आहेत. त्याबरोबर तळलेली मिरची खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.